मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना भक्तिशक्ती संवाद दौरा प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले हे करत आहेत. माध्यमातून हिंदुत्वासाठी व धर्मगुरूंसाठी मंदिराच्या विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेले बहुमूल्य कार्य धार्मिक क्षेत्रातील लोकांच्या समस्या जाणून घेणार आहेत. मुख्यमंत्र्यांचे अतिशय निकटवर्तीय अशी त्यांची ओळख आहे. अनेक धार्मिक आंदोलने व उपोषणे यात त्यांनी मध्यस्थी केली आहे. पंढरपूरच्या वारीच्या काळात देखील काही महत्त्वपूर्ण सुविधा मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांना नव्याने पुरवण्यात आल्या, त्यात अक्षय भोसले यांचा मोठा वाटा आहे. दरम्यान मंगळवारी Solapur शहर जिल्ह्याच्या धार्मिक स्थळांच्या भेटीदरम्यान ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर परिसराची पाहणी व श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची महाआरती त्यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टचे मठाधिपती शिवपुत्र अप्पाजी, ॲडव्होकेट संतोष होसमनी, सिद्धाराम चाकोते, नूतन जिल्हा नियोजन समितीचे सदस्य मनीष काळजे, सचिन शिवशक्ती आदींची उपस्थिती होती. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी अक्षय महाराज भोसले यांचा श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची प्रतिमा देऊन सन्मान केला. पुढच्या ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर मंदिर हे तीर्थक्षेत्र विकास क्षेत्राखाली येऊन धार्मिक पर्यटन स्थळ व्हावे यासाठी शासन दरबारी येणाऱ्या काळात प्रयत्नशील राहू, हे काम आपण प्राधान्याने करू अशी ग्वाही अक्षय महाराज भोसले यांनी यावेळी दिली. दरम्यान मंगळवारी अक्षय महाराज भोसले यांनी जिल्हाधिकारी यांच्यासह Solapur शहरातील विविध मंदिरांची पाहणी करून दर्शन घेतले. राज्यातील 36 जिल्ह्यांचा शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना भक्तिशक्ती संवाद दौरा यात्रा दरम्यान करणार असल्याचेही यावेळी प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांनी सांगितले.
शहरातली सुरुवात कुठून करायची? आमच्याकरता आमचे आदर्श म्हणजे Maharashtra आहेत, पण त्यांचे आजोबा अप्पाजी. अप्पाजी म्हणजे खूप महापुरुष महात्मे आहेत. काय होतं की खूप माणसं माणसांसारखी दिसतात, संतत्वाकडे पूर्णतः झुकलेली असते. आपलं Solapur आत एक मोठं म्हणजे मला वाटतं की अप्पाजी स्वतः. अप्पाजीकडे नेहमी नसतं, पण अप्पाजी सांगायचे की तुम्ही आमच्या मठात जावा, मंदिरात गेलं पाहिजे. त्याच्या माझा योग चांगला आहे की आमची आज सुरुवात मात्र महाराजांच्या आशीर्वादाने सुरू झाली. त्यामुळे ही आता झालेली सुरुवात आहे. आता पुढच्या 36 जिल्ह्यामध्ये याच भगवंताच्या आशीर्वादानं आमची यात्रा यशस्वी होईल हा आम्हाला पूर्णतः विश्वास वाटतो.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.